नमस्कार. तिसरा श्रावणी सोमवार अनेक चांगले योग जुळून येत आहेत. या दिवशी श्रावण पौर्णिमा आहे. श्रावण पौर्णिमा ही नारळी पौर्णिमा किंवा राखी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. देशभरात रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदाच्या वर्षीचे विशेष म्हणजे रक्षाबंधनाला तिसरा श्रावणी सोमवार आला आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व देखील थोडे जास्तच वाढले आहे. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तिसरा श्रावणी सोमवार असून याच दिवशी नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन साजरे केले जाणार आहेत. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवपूजन केले जाते. शक्य असल्यास निराहार उपवास करावा. शिवलिंग किंवा शिवप्रतिमा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचे किंवा शिवाचे चित्र काढून त्यांची पूजा करावी. वरीलपैकी काहीही शक्य नसेल तर केवळ शिवशंकराचा ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहून त्याची आपण पूजा केली तरी शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान वाहिले तरी आपली पूजा प्राप्त होते असे समजले जाते आणि त्याचे आपल्याला पुण्य भेटते. तिसऱ्या श्रावणी सोमवाराचे शिवपूजन कसे करावे? श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. तो दिव दुसऱ्या दिवशी सोडावा. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरी देखील चालेल. सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर महादेव शिवशंकराचं ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चाराचा मंत्रोच्चारासह शिवशंकराचा तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित पूजा करावी. या दिवशी एकभूत राहावे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी कोणती शिवमूठ व्हावी? श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहिली जाते. लग्न झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्षे स्त्रिया ही शिवास्त म्हणजे शिवामूठ वाहण्याचे व्रत करतात. तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूक शिवामूठ वाहिली जाते. शिवामूठ श्रावणातील सगळ्यात मोठा वसा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत.